गेले 2 दिवस झाला आपण भीमा सहकारीचे चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या सोबत आहोत. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आपण सुद्धा हे सगळं वास्तव बघतोय. आज जे नांदुर्केवरचं गाव होतं त्या नांदगाव, त्या गावात आम्ही गेलो. अक्षरशः तिथली जी काय आज दसरा सण आहे एवढा मोठा, त्या अतिशय विदारक परिस्थिती आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून तिथली नेमके सर, आज आम्ही विचारलं गावात दसरा सण साजरा केला नाही, आज तुम्ही त्यांच्यापर्यंत मदत घेऊन गेलाय, काय सांगाल?
नाही, खरंच आहे, आज दसऱ्याचा दिवस आहे, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. पण या परिसरात बघितलं, या भागात बघितलं तर प्रत्येक गावात आम्ही जातोय. आता इथं पण तुम्ही बघितला तर सगळीकडे LED लागलेले आहेत, कारण नवरात्रीचा उत्सव आणि त्यानंतर दसरा अशा साजरा करण्याची आपल्या इथं संस्कृती, आपल्याची पद्धत. पण बरीचशी लोक आज दसरा साजरा करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहेत. त्यांना म्हणजे आत्ता 2 दिवसच झाला, आता पाणी उतरलेलं आहे, सर्वजण आपल्या घरात परत आहेत. पण घरामध्ये काही साहित्य नाही आहे, सामान नाही आहे, सगळं जे काही आहे वाहून गेलेलं आहे. मोलाच्या वस्तू सुद्धा असतील ते सुद्धा कुठं सापडत नाही आहेत. खाण्यापिण्याचे पदार्थ तर राहिलेच. तर शासन आपल्या परीने प्रयत्न करत आहे, बऱ्यापैकी पंचनामे भागात झालेले आहेत आणि मला फार आनंद होतोय, म्हणजे फार अभिमान वाटायला लागलाय की बऱ्याचशा ठिकाणाहून मदत या भागामध्ये पोचत आहे. दररोज काही ना काही साहित्य वाटप या भागामध्ये होत आहे. नुसतं ते योग्य जणांपर्यंत पोचावं एवढेच आमचा प्रयत्न आहे आणि ते सुद्धा होतंय, म्हणून फार चांगलं वाटतंय.
या ठिकाणी तुम्ही मोहोळ तालुक्यात युवा सहकारी लोकांच्या सोबत जाताय, या 2 दिवसाचा अनुभव सगळ्यात महत्वाचा कोणता वाटतो?
अनुभव मी एवढाच म्हणेन की जे काही तुम्हाला माध्यमांच्या वर दिसतंय किंवा यूट्यूब असेल, TV चॅनलवर असेल, ग्राउंडवर परिस्थिती त्याच्याहून वाईट आहे. म्हणून तुम्ही पण आता गावात जाऊन, तुम्ही नांदगावमध्ये गेलेला, तुम्ही बघितला स्वतःहून परिस्थिती किती वाईट आहे. अख्खच्या अख्खं गाव पाण्यामध्ये होतं. संपूर्ण घर, शेतीचं नुकसान असेल, धान्याचं नुकसान असेल, किती मोठ्या प्रमाणात, म्हणजे ते बघवत नव्हतं. काय काय ठिकाणी जनावरांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे बघवत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि त्यामध्ये सर्वजण बाहेर येऊन मदत करतायत. सण साजरा करायला पाहिजे, पण आता परिस्थिती अशी आहे, सगळेजण एकत्रित येऊन मदत करतायत, चांगलं वाटतंय.
आज त्याच पद्धतीने इथलं प्रशासन त्याच ताकदीने उभा राहिलंय. आज 2 दिवस झालं तुम्ही फिरताय, प्रशासनाला एक प्रामुख्याने कोणती विनंती करा?
नाही, प्रशासन आपलं काम योग्य पद्धतीने करत आहे, कारण ही जी परिस्थिती आपण बघतोय ह्याचा अंदाज कोणी लावू शकत नव्हतं. म्हणजे आज जे नुकसान झालेलं आहे त्याचा आता खरा अंदाज अजून सुद्धा लागू शकत नाही असं साधारणतः दिसतंय. प्रशासनचा रोल फार मोठा आहे, महत्त्वाचा आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेब असतील ते सुद्धा आपलं म्हणजे मी 2 दिवसापूर्वीच उदाहरण सांगेन, त्यांनी सर्व कारखानदारांची सुद्धा एक मीटिंग घेतली झूमद्वारे. त्यांनाही आवाहन केलं की त्यांनी यादी वाचवून दाखवली की अशा पद्धतीचं साहित्य किंवा चाऱ्याचा जो प्रश्न आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी आम्हाला माहिती दिली की आम्ही ह्या या ठिकाणी साहित्य पोचवत आहे, ही भाग आमचा राहिलेला आहे, हा भाग आमचा राहिलेला आहे, तिथं जर कोण पोचू शकत असेल ताबडतोब तर तिथं पोचावं. तर हे माहिती मिळणं, इन्फॉर्मेशन ही सुद्धा फार महत्त्वाची आहे आणि ते त्यांचं काम फार चांगल्या पद्धतीने करत आहेत. प्लस जे मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसमधनं जे कॉर्डिनेशन होतंय ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीने होत आहे. आणि मग सामाजिक कार्यकर्ते असतील ते सुद्धा आपला भाग करतायत, तर चांगले कॉर्डिनेशन बसत आहे. अजून काय मदत येत असेल तर ती सुद्धा लोकांनी करावी.
आपल्यासोबत होते विश्वराज महाडिक. हजारो कुटुंबाला त्या ठिकाणी अन्नधान्याचं किट देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. आपण त्यांच्या परिस्थिती मांडली की एका गावात अक्षरशः गाव पाण्याखाली गेलं होतं आणि त्यांच्या भागात त्यांनी भेट दिली, तिथली परिस्थिती जाणून घेतली आणि त्यांना किटचं वाटप केलं. सर, तुम्ही आज या भागाला दिलासा देताय, खरं तर ही चांगली गोष्ट आहे आणि आमच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. असंच आम्ही ज्या घडामोडी होत आहेत तुमच्यापर्यंत पोहोचू. आभार आहे, धन्यवाद.